बातमी आहे पिंपरी चिंचवड मधून. बालिका व महिला अत्याचारांच्या विरोधात एक दिवसीय लाक्षणिक उपोषण. दुर्गा ब्रिगेड संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने संस्थापक अध्यक्षा कुमारी दुर्गा अभय भोर यांच्या नेतृत्वाखाली पिंपरी चिंचवड येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये करण्यात आले. महिलांच्या अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस घडत असतानाच लहान लहान कोवळ्या मुलीवरती व महिलांवरील होणाऱ्या अन्यायाच्या अत्याचाराच्या विरोधात हा लढा आता पिंपरी चिंचवड मधून मंत्रालयावरती धडकणार. तसेच गुन्हेगारांना कठोरात कठोर शिक्षा मिळाली पाहिजे अशी मागणी दुर्गा महिला ब्रिगेड संघटनेच्या वतीने करण्यात आली.
आज दुर्गा ब्रिगेड संघटनेमार्फत आज सर्व महिलांनी आंबेडकर चौक येथे उपोषणाला बसलेलो आहोत. सर्वच जण आमच्या शासनाकडे मागण्या आहेत की शक्ती कायदा हा अंमलात आला पाहिजे. दुसरी मागणी म्हणजे पीडित ज्या महिला आहेत, त्यांचे जे आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा ही लवकरात लवकर गेली पाहिजे, झाली पाहिजे. आपण बघतोय फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये हा निकाल लागतो, परंतु फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये पण कालावधी एकशे बावीस दिवस आहे. कधी कधी तो एक महिने, दोन महिने, तीन महिने असं होतो. तर कुठेतरी आपल्या शासनाने जो हा फाशीची शिक्षा आहे आरोप्याला ही लवकरात लवकर ही दिली पाहिजे. आपण मालेगावचं प्रकरण पाहिलं, जी यज्ञ आहे परंतु तिला अजूनही न्याय भेटलेला नाहीये. आज आपण बघतोय आरोपींनी गुन्हा सिद्ध करून सुद्धा आरोप्याला कुठल्याही प्रकारची शिक्षाही अजूनपर्यंत झालेली नाहीये. तर अशी कितीतरी प्रकरणं असे रखडत पडलेली आहेत. कुठेतरी त्या सर्व पीडित मुलींना, महिलांना न्याय भेटला पाहिजे, यासाठीच आम्ही आज उपोषण घेतलेलं आहे. आणि जर शासनाने शक्ती कायदा हा लवकरात लवकर आपल्या राज्यामध्ये अंमलात आणला नाही तर निश्चितपणे दुर्गा ब्रिगेड संघटनेमार्फत आम्ही सर्वच महिलांचा आक्रोश हा मंत्रालयाच्या गेटच्या पाशी सर्वांना दिसेल. आणि आज बघतोय आपण चिमुकलींवरती, लहान लहान चिमुकलींवरती अत्याचार होत आहेत, बलात्कार होत आहेत. हे कुठेतरी थांबलं पाहिजे आपल्या महाराष्ट्रामध्ये, कारण आज महिला सुरक्षित नाही आहेत. आज लहान लहान मुली शाळेत जायला घाबरतायत. एक एक प्रकरण सगळ्यांच्या समोर येतात आणि शासनाने कुठेतरी स्वसंरक्षणार्थ मुलींना ट्रेनिंग दिलं पाहिजे. जे दीड दीड हजार रुपये महिलांना, लाडक्या बहिणींना देत आहेत, तर कुठेतरी याचा वापर महिला सुरक्षेसाठी शासनाने केला पाहिजे, जेणेकरून महिला स्वतः उद्योग करतील, सुरक्षित राहिल्या की आणि शासनाला मुख्यमंत्री निधी देऊ शकतील. तर अशा प्रकारे आमच्या या मागण्या आहेत आणि कुठेतरी त्या लवकरात लवकर या पूर्ण झाल्या पाहिजे, नाहीतर मग महिलांचा आक्रोश हा मंत्रालयात दिसेल.
आज मी इथं एक युवती म्हणून उभी नाहीये. आज मी इथं प्रत्येक मुलीचा आवाज, प्रत्येक पीडितेची वेदना आणि प्रत्येक आईच्या हृदयाचा आक्रोश घेऊन उभी आहे. आज आपण बघतो आपल्या पोरी कोणाला घाबरत नाही, परंतु आज इथं या सर्व दुर्गा न्याय मागायला आलेल्या आहेत. आज आपण बघतो शक्ती कायदा हा दोन हजार एकवीस मध्ये लागू केला होता, परंतु आज पाच वर्ष झाली आहे, दोन हजार पंचवीस लागू झालं तरी हा कायदा अजून अंमलात आलेला नाहीये. अगर हा कायदा अंमलात आलेला असता तर आज त्या तीन वर्षाच्या मुलीवर, त्या चिमुकलीवर जे घडलं आहे ते नसतं घडलं. आणि मी असं म्हणू इच्छिते की आपण सर्व मुलींनी स्वसंरक्षण घ्यायला पाहिजे. आणि आज आपण बघतो या समाजाची जी विकृती आहे ती आपण कुठेतरी ठेचून काढली पाहिजे. आणि दुर्गा ब्रिगेड संघटनेतर्फे आज आम्ही इथं उपोषणाला बसलो आहोत, आम्ही निषेधाला बसलो आहोत, परंतु ही फक्त एक सुरुवात आहे. आणि अगर शिक्षा मिळाली नाही तर आम्ही रस्त्यावरून तर थेट मंत्रालयापर्यंत ही चळवळ थांबणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तोपर्यंत बलात्कार होणार, दादागिरी होणार. या शहरामध्ये एवढे धंदे आहेत, एवढ्या झोपडपट्ट्यामध्ये धंदे आहेत, शंभर दोनशे पोरांनी ते गांजान दारून मटकान जोरण याच्यावरच आहेत आणि मारामारीवर, तिसरं त्यांच्या डोक्यातच नाही. मग कशाला पिढी सुधरल, कशाला काय होईल? मग हे सुस्त असलं काय सुस्त आहे? कुणावर तरी अन्याय करायचा, कुणातरी मुलीवर अन्याय करायचा. मला माहिती आहे, मी जाताना सांगतो, दारुडा माणूस घरातल्या बाईचं मंगळसूत्र विकून दारू पितो. तुमच्या बाईच्या हातात जोडी असतील ना, ते विकतो, गळ्यात गळ्यातलं विकतो, साडी नवीन साडी सध्या नेऊन विकतो. एवढी ही परिस्थिती तर बिकट जाईल तर बलात्कार कसे थांबते? म्हणून ह्या देशामधला जो दारूचा धंदा आहे, अड्डा आहे, हे बलात्कार जेव्हा थांबतील, हे सगळं काळे धंदे बंद झाले पाहिजे. ह्याच्यावर करा तुम्ही, ह्याच्यावर करा तुम्ही. रमाई जिजाऊ बनलं पाहिजे, सावित्री बनलं पाहिजे, तुम्ही खरा जा तुझं आणि पेटून उठलं पाहिजे. हे पहिलं पण झालं की हे सगळं बंद होईल, नाही तर होत नाही बंद. आणि म्हणून मला म्हणायचे, चांगली गोष्ट आहे, आंदोलन करा, केलं पाहिजे. आम्ही तुमच्या सहभागी आहे. सहभागी म्हणजे आम्ही संख्या आहोत, आम्हाला कधीही बोलवा, आम्ही तुमच्या संख्या आहोत, आम्ही संख्या आहोत. काळजी करायची नाही दुर्गा, आम्ही संख्या आहोत. तुझ्या वडिलांसंग आम्ही काम केलेलं आहे, आधी सांगितलंय. काय किती मोठं आंदोलन राहू दे, आमचा निळा झेंडा तुझ्या संख्या आहे. आणि बघून घ्या आता आता आम्ही काय एक तर बोलव कधी बोलायचं, निळा झेंडा तिथं असेल तिथे कसं असते. म्हणजे आंदोलन अजितनी केलं होतं, अजितला सध्या म्हणले जेलला टाकू, असं करू तसं करू. मी म्हणले एसीबीला त्याला जेलला टाकलं तर आग लावून टाकीन मी त्या शहरात. लगेच म्हणले नाही नाही, आणलं अजितला जवळ. लगेच लगेच म्हणलं अजितला अटक करणं अवघड आहे, त्या अजितला जेलला नेणं अवघड आहे. आरपीआयवाले निळ्या झेंड्यावाले का बसणारे आम्ही अवलाद नाही, लक्षात घेतलं पाहिजे. आम्ही तुमच्या संख्या काळजी करायचं नाही, आपण सगळे मिळून या अन्यायाला काढून टाकू, अन्यायाच्या विरोधात तिथून उठू आणि सामान्य माणसाला न्याय देण्याचं काम करतात तुम्ही. खरं मला स्वाभिमान वाटला मुलीवांचा, खरंच दृष्टीनं खरंच तुम्ही चळवळीचा वारसा चालवताय, रमाईचा, जिजाऊचा.
शाहू फुले आंबेडकर विचाराचा, सावित्रीचा. खरंच आम्हाला अभिमान वाटला मला की तुम्ही उपोषणाला बसलात ह्या का निमित्तानं होईना, पण ही जागृती या शहरामध्ये तुम्ही ठेवलंय की हे पुढल्याला दहशत बसणार आहे की आपण काय केलं तर आपल्याला जेलला जाणं आहे, आपलं जिंदगी खराब होणार आहे, असे होऊ नये आधी, असे प्रकरण घडू नये, असे मला वाटते बलात्कार होऊ नये आणि त्याच्यावरती ताबडतोब अटक झालं पाहिजे आणि त्याला फाशी दिली पाहिजे. या शासनाने काहीतरी नियम ठरवून अशा लोकांना जिवंत ठेवलं नाही पाहिजे. मी एवढंच बोलतो आणि मी त्या घटनेचा निषेध करतो आणि रिपब्लिकन पक्षाचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष या नात्याने बाळासाहेब भागवत आणि आठवले साहेबांच्या वतीने तुम्हाला मी तुमच्या पाठीशी आहे आणि आम्ही संगती राहू एवढंच बोलतो आणि जाहीर निषेध करतो. जय महाराष्ट्र, जय हिंद.